नमस्कार मित्रांनो, माझ्या निदर्शनात एक व्यक्ती आली. एक पंच्याण्णव वर्षाची आजी होती. तिला दोन मुली होत्या आणि तीन मुलं होते. तर मित्रांनो, अशी घटना घडली बघा. एक दिवस तिला माझ्या संपर्कात आली मला आणि आम्ही बोलतो, गप्पा मारता मारता बोलली, काय करायचं जगून, जगावंच वाटत नाही. तिच्या या दुःखभरी वाक्य ऐकल्याने मला खूप वाईट वाटलं. म्हणलं, काय झालं आजी, काय झालं तुम्हाला, काय झालं, कशामुळे तुम्ही असं बोलताय? कारण की मित्रांनो, तिला एक मुलगी होती जे होती आणि कालांतराने ती मुलगी तिच्याजवळ, मुलगी तिचा सांभाळ करायची, मुलगी तिला खायला पियला जपायची, दुखणं बिस्किटच्या पुडे आणून दे, अंडे आणून दे, काय असेल ते तिला जपायची. पण कालांतराने तिची मुलगी मृत्यू पावली. ती मृत्यू पावल्यानंतर तिच्याजवळ तिची देखभाल कोणी करीनात. आणि मग तिचे मुलं, आई जेवलीस का, आई कसं आहे तुझं, काय चाललं आहे, असं विचारावं अशी प्रत्येक अशी प्रत्येक आईची इच्छा असते, बुवा आपला मुलगा आपल्यासंग बोलला पाहिजे, तुझं काय चाललं आहे, जेवलीस का, खाल्लंस का, झोपलीस का, कशी काय तब्येत आहे, अशी आपुलकी एक असते आईला. पण मित्रांनो, ह्या घटना आजच्या काळात ह्या कलियुगात राहिल्या नाही. आई कसं, पहिली गोष्ट आई संग काय काय ते बोलत नाहीत, ते वि विचारायचं लांबच राहिलं. तर ह्या घटनेमुळे ती दुःखी झालेली माऊली म्हणती, काय करायचं, काय करायचं जगून, काय करायचं जगून म्हणली. जर कोणी आपल्यासंग बोलत नाही, आपल्या जवळचे आपल्यासंग बोलत नाहीत, आपलं विचारत नाही, काय या जीवाचा उपयोग आहे म्हणली, काय राम नाही राहिला म्हणली. असे म्हणले, देवा लवकर जाऊन दे म्हणले मला. म्हणजे तिचं असं वाक्य आलं मित्रांनो, का तिला या जगात एवढी सुख, माया, मोह माया काही राहिलं नाही. तिला असं वाटतं की देवाने मला लवकर घेऊन जावं, ह्या म याच्यातून मुक्त करावं असं तिला वाटलं. म्हणजे विचार करा ना, इतकं दुःख झालं ह्या जगात आजकाल, खूप अवघड झालेलं आहे. म्हणजे तीन मुलं असून तिला विचारत नाहीत. ती म्हणजे माझ्या जवळून जातात, माझ्या समोरून जातात, मी माझ्या हाताने स्वयंपाक करून खाते, कोणी मला आणून देत नाही, पेन्शनवर जगते म्हणले मी. तर तिला हे दुःख म्हणजे आपले मुलं आपल्या समोरून जातात, आईची विचारपूस करीत नाही, किती त्यामधनं माऊलीला वाईट वाटत असेल, कसं तिला वाटत असेल याचा विचार करा. म्हणून ती मला म्हणली, ह्या राज्यात मला या जगात जगूशीच वाटत नाही, कधीतरी देवाने मला लवकर घेऊन जावे, असे त्या आईचे शब्द ऐकल्या माझ्या काळजाला चीर झालं. तर म्हणून मी तुम्हाला म्हणतो, हे खूप जग खूप वाईट झालेलं आहे. जर नऊ महिने पोटात ठेवणारी आई मुलाला जन्म नऊ महिन्यांना जन्म देते, त्याला पाच वर्षापर्यंत मोठं करते, त्याला शिकवते, त्याला शाळेत पाठवते, त्याचे शिक्षण करते, यासाठी त्याला किती वेदना झाल्या असेल, किती कष्ट भोगले असेल, याचा विचार माणूस का करत नाही. साधा त्याला साधा काय एक भाकर खायची नाही, साधी अर्धी भाकर खाणार नाही ती. पण तुम्ही नुसते आपुलकी नुसते म्हणे ना, आई तू जेवलीस का, आई तू खाल्लंस का, हा शब्द तिला जर ज्यावेळेस ऐकते ना, तिच्या कानावर हा शब्द ना, त्यावेळेला तिचं असं मायेने फुल फुलून येतं. म्हणजे तिला इतका आनंद वाटतो का आपला लेक आपल्याला विचारतोय. आणि हे आता असं घटना घडत नाहीत मित्रांनो. खूप जग वाईट झालं आहे, आईला बापाला विचारत नाहीत. खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती मित्रांनो. म्हणून ती माऊली म्हणली की देवा मला जगायचं नाही, मला लवकर घेऊन जा या जगातून, मला जगण्याची आशा नाही. कोण आपला आई मायाच्या त्यासाठी जगायचं, असे ते शब्द त्या माऊलीचे आले आणि मला वाईट वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला.